जावं. मग मी म्हणलो आपल्या नेत्याचा कार्यक्रम असेल तर आपणच करायचं, पट्टी करून करून कोणतरी एक दोघांच घालतील, म्हणून हा सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम करण्याचा आज मी गेलो आणि तुमच्या सर्वांमुळे प्रचंड यशस्वी सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम, कारण की माझी सुद्धा अपेक्षा नव्हती. एवढेच लोक पाहिले आहे, काही ते निघून गेले सत्कार करून आणि त्याला तिचा प्रभाव आहे. मी निरोप दिला असेल तुम्हाला, पण ती व्यक्तीच तशी आहे. रेखाताईंनी त्या व्यक्तीबद्दल अनेक बोलले. मुंडे सरनं कोण म्हणलं पुत्र व्हावायचा गुंडा. मी दाजीच्या सतत पाया पडताव गेले की पहिल्या सुद्धा काही गुन्हे लागतील मला. खरंच आजी त्यांना नशीब आहे का तुम्ही नशीब मला माहित नाही, पण तुम्ही कदम फॅमिली काय ग्रेटच आहात, म्हणजे तुम्ही एक ब्रँडच आहात. म्हणून तुम्हाला कदम फॅमिली मला ग्रँड सॅल्यूट. त्यानंतर बघायला गेलं तर एका त्यांना म्हणले की दादाला कधीच राग येत नाही, कधीच राग येत नाही. पण खरा काय राग दुसऱ्याला हा कसा आणतोय की मला मी एका ताईला कदाचित म्हणून म्हणलं मी थोडं माहीत असेल, दुसऱ्याला कसं डोकं फटकतोय माणूस ही हे तुम्हाला कुणाला माहित. अहो रात्री दोन वाजता जर फोन केला त्याचा चेक द्यायचे देतील तेवढे सही पूर्ण जावं बघा. ही एक दिवसाचा सही देऊन सांगितला, हे आठवड्यात आठवड्यातून तीन चार दिवस राहतील पाहिजे. पण एवढा संवेदनशील माणूस आहे. एक उदाहरण देतो, संवेदनशील बद्दल कोणी बोलायचे तर बोलण्यासारखं खूप आहे, कारण की मी चळवळी दादासोबत वीस वर्ष सोबत आहे. इकडं समाजात बघत असताना मला संजय सहदेव माने, अरुण सोळंके, सुनील टोंपे म्हणून बघतात, आणि चळवळीत किंवा जिल्ह्यात बघताना संजू दिसला की अरुण दिसला किंवा अरुण दिसला किंवा संजू असं चालत असते. पण हा माणूस एवढा संवेदनशील आहे. एक थोडक्यात उदाहरण, अनेक उदाहरण आहे. दोन हजार सोळाला एक निवडणूक झाली आपली, आमचं पॅनल निवडून आलं. दहा पंधरा दिवसाचं अल्टिमेटम राहते की काय निवडीचं, ते निवडीच्या टायमाला आमचे नऊ त्यांचे चार, त्यांनी कार्यक्रम दुसरा चालू केले.